Kolhapur बाजारभोगाव व अणुस्कुरा मार्गावरील महत्त्वाचा असणारा व kale तालुका पन्हाळा बाजारपेठेतून जाणाऱ्या कोल्हापूर गगनबावडा राष्ट्रीय महामार्ग ते पुनाळ फाटा या रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. सुधारित रस्त्याचा प्रस्ताव शासन दरबारी धूळ खात पडला आहे. गटारीचे पाणी रस्त्यातूनच वाहत असून मोठमोठे खड्डे पडले आहेत. रस्त्याची अक्षरशः चाळण झाली असून वाहन चालकांना वाहने चालवताना तारेवरची कसरत करावी लागते आहे. या रस्त्यावर येणाऱ्या गटारीच्या पाण्याची योग्य विल्हेवाट लावून रस्त्याची होणारी दयनीय अवस्था व वाहनधारकांचे होणारे हाल कायमचे थांबवावेत अशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने हा प्रश्न सोडवण्यासाठी डोळेझाक केल्यास प्रसंगी आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. कोल्हापूर kale बाजारभोगाव अणुस्कुरा rajapur हा कोकणाला जोडणारा महत्त्वाचा सोयीचा रस्ता असून या रस्त्यावरील कळेतील कोल्हापूर गगनबावडा राष्ट्रीय महामार्ग ते पुनाळ फाटा हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत येतो. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुर्लक्षामुळे या रस्त्याचे दुखणे वाढत चालले आहे. दरवर्षी पावसाळ्यात तर रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता अशी अवस्था निर्माण होऊन रस्त्याला पाणंदीचे स्वरूप प्राप्त होते. प्रशस्त गटारी अभावी सांडपाणी वारंवार रस्त्यावर येते, त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरून सार्वजनिक आरोग्याचा प्रश्न निर्माण होत आहे. पूर्वी गावातून येणारे सांडपाणी छोट्या मोठ्या नाल्यातून ओढ्यापर्यंत जात होते, मात्र हे नाले अडवण्यात आल्याने सांडपाणी रस्त्यातूनच वाहत आहे. हे सांडपाणी ओढ्यापर्यंत नेण्यासाठी सामूहिक प्रयत्नांची गरज आहे. या रस्त्यावरून kale बाजारभोगाव rajapurला जाणारी मोठी वाहतूक असल्याने या रस्त्यावर मोठा ताण आहे. रस्त्याच्या दुरावस्थेमुळे या ठिकाणी घडणाऱ्या अपघातांची संख्याही वाढू लागली आहे. सध्या या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे खूपच दयनीय अवस्था झाली आहे. रस्त्यावरील उन्हाळ्यात खड्डे व धुळीमुळे तर पावसाळ्यात चिखलामुळे व खड्ड्यात साचलेल्या पाण्यामुळे वाहनधारक व व्यापारी वर्ग अक्षरशः मेटाकुटीला आले आहेत. सुधारित नवीन रस्ता झाल्याशिवाय या समस्या सुटणार नाहीत. ही समस्या कायमची सोडवण्यासाठी या रस्त्याची उंची वाढवून दोन्ही बाजूला प्रशस्त गटर होणे गरजेचं आहे. तसेच नवीन रस्ता बनवताना डांबरीकरणाऐवजी कॉन्क्रीटचा रस्ता केला तर तो टिकाऊ होणार आहे. याबाबत शासनाची भूमिका, लोकप्रतिनिधींचे प्रयत्न व अधिकाऱ्यांची तत्परता यावरच या रस्त्याचे भवितव्य अवलंबून आहे. सर्वसामान्य नागरिक मात्र या रस्त्यामुळे आपले भाग्य कधी उजाडणार याकडे डोळे लावून बसले आहेत. हा प्रश्न तातडीने सोडवावा, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख सुरेश पवार यांनी दिला आहे. यावेळी शेतकरी सेनेचे उपजिल्हा प्रमुख गणपती देसाई, पन्हाळा तालुका प्रमुख कृष्णात कदम, उपतालुका प्रमुख प्रशांत पवार, विभाग प्रमुख एकनाथ पाटील, हरपवडे शाखा प्रमुख दीपक चव्हाण, प्रकाश पाटील आदीसह शिवसैनिक उपस्थित होते.
राष्ट्रीय महामार्ग गगनबावडा रोड ते पुनाळ फाटा या रोडची जवळजवळ दुरावस्था अशी झालेली आहे की सात आठ दहा वर्ष झाला आम्ही या रोड संदर्भात आम्ही आंदोलन करत आहे. दोन वेळा आम्ही निवेदन दिलेलं आहे. एकदा रस्ता करतो म्हणून सांगितलं, निधी लागलाय म्हणून सांगितलं, निधी काय लागलेला नाही. जवळजवळ शंभर गावचा या गावशी संपर्क आहे. बाजारपेठ असताना सुद्धा या रस्त्याकडे पूर्ण दुर्लक्ष करत आहेत. आज स्वतः आम्ही निवेदन द्यायला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं निघालेलोच आहोत. परंतु ह्या रस्त्यात जर आज व्यवस्थित जर रस्ता नाही झाला तर आम्ही शंभर टक्के मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडणार आहे आणि ह्या रस्त्याचं कोणत्याही परिस्थितीत मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडून रस्ता बंद पाडणार, एवढं या सार्वजनिक बांधकाम लक्षात ठेवावं.